व्यवस्थित लाव. ए कुठं आहे? A letter, A letter. इकडं बघ जरा, इकडं बघ. तसं नाही, कसं पण लावायचं. ABCD मी कसं लावलं इथं? ABCDEFGHIJ. K कुठं आहे? के, के दाखव. के, के हे बघ, के. के नंतर एल, एल नंतर काय? एम दे. एम कुठं आहे? एम दाखव काय तो. फोर आहे, फोर. एम कुठं आहे? एम,
M
M, M, M नाही आहे. एम हरवला वाटतं छकुली तू. एम हरवला. ओ, ओ, हा ओ.
H
P, P कुठे आहे? P,
P P
P, P. हा, हे बघ इथं P. Q, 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 R, S, T.
Q Q R S
T कुठे आहे? टी, T आत्ता होता ना.
T T
T, T,
T
T, हां टी इथं आहे टी.
T
you, you कुठं आहे? U, U, U for umbrella, U umbrella, U, U,
U U U H U
U, V, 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 W, X.
V H W
हरवलं सगळं नाही हरवत. एक्स, वाय, वाय देतो येलो कलरचा. वाय इथं, इथं वाय, वाय आणि झेड. बघ कसं लावलं ABCD. M हरवला छकुली. एन पण राहिलाय ना ग.
M M M H
N, N इथं LMNO. नंतर आता हे सगळं हटवा. P, Q,
R T U
R, R नंतर S, T, U, V,
W U V
W, X, Y आणि झेड.
W
आता 1 2 3 4 दे. 1 2 3 4 दे.
1 2 3 4.
वर इकडं बघ.
हां, 1 2 3 4 दे. दे ना 1 2 3 4. तसं नाही फेकायचं खाली. नंबर्स दे, नंबर्स, नंबर्स. आहे ना, सगळं नाही आहे म्हणती तू. ते बघ तिथं नंबर आहे. नंबर पण अर्धे हरवून टाकले वाटतं. हरवून नाही टाकायचं, व्यवस्थित गोळा करून ठेवायचं. हां, अय, मी इथं जोडून ठेवलं आहे. ए लेटर दाखव त्यातलं. ए लेटर कुठे आहे? ए लेटर कुठे आहे? मुलांना शिकवायला जायचं म्हणजे ही मुलं अशी करतात. शिकायचं कमी, सगळं नाही नाही बोलायचं. आणि आ आणि तू गुड गर्ल आहे का? गुड गर्ल आहे. हां, मग ए फॉर ॲपल दाखव तिथं कुठं आहे. हं? दाखव. असा मुलांचा अभ्यास घ्यायला जातो आणि काहीतरी हरवून टाकलेलं असतं, काहीतरी फाडून टाकलेलं असतं. आपण शिकवतो ते शिकत नाहीत. हो की नाही छकुली? हे असं गोळा करायला तुला मी सांगितलेलं का गोळा करायला? अभ्यास करायचा होता ना अजून. 1 to 10 numbers तिथं ठेवायचे होते अजून. हां, हो चकुली, छकुली बाळा, ए बाळा, नंबर्स कुठं टाकले? हां हां हां, हरवून नाही, त्याच्यात आहेत. वन दाखव कुठं आहे वन. शोधून दाखव वन कुठं आहे. वन शोधून, तसं नाही शोधायचं, तिकडं कुठं शोधते वन. हा दाखव वन, असं दाखव, सरळ दाखव, सरळ सरळ. जा, उलटा झाला तो. असा असा दाखवायचा. दाखवते रे. गुड गर्ल, बरोबर दाखवलं आहे वन. इकडं दाखव, इकडं करून असं कर. तू उलटाच दाखवते. दाखव इकडं. तसा नाही, तू बरोबर दाखवते तुझ्या ह्यानं. हा असा वन. हा कोणता आहे? वन. असा पकडायचा आहे तुला पण बाळा. हा, गुड गर्ल, गुड गर्ल. आता टू शोधून दाखव. टू कुठं आहे? असं नाही शोध, <laughs> ते काय उन्हात बसली आहे का तू? टू, टू तो किती आहे? किती येतं अंक? फाईव्ह आहे, फाईव्ह. टू दाखव, टू. तसा टू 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 उलटा धरल्यावर तुझ्याकडं तसाच दिसणार ना. Two, where is two? Where is two? Two पण हरवला वाटतं. हां, थ्री दाखव, थ्री. थ्री हे बघ इथं आहे, हे बघ इथं आहे, हे बघ इथं येल्लो कलरचा थ्री आहे. हे बघ की इथं आहे, हे बघ इथं आहे थ्री. तो सेवन आहे, सेवन. हां, थ्री तिथं आहे.
तो 0 आहे, 0. हां, तो 3 आहे. 3, 4 कुठे आहे? 4, 4 बघ रेड कलरचा. 5, 7, 8, 4, 3 नंतर 4. दाखव हा पायात काय. 2, हे बघ 2 इथं आहे. 2, 2, 4, 5, 6 कुठे आहे? 6, 6, 7, 8, 9, 10. हा इथं आहे, हा ओ आहे, हा 0 आहे, हा 0 आहे, हा 10. 1 कुठे आहे? 1 हे बघ. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. जुग जुग गाडी केली. जुग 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 जुग. का ग मोडून टाकते जुग जुग गाडी? हा छकुली, का मोडली जुग जुग गाडी? का मोडली जुग जुग गाडी? 1 1 दाखव परत एकदा. 1 1 कुठे आहे? तसं ठेवायला ते बाबांनी शिकवलंय, तसं नाही करायचं. तुझी केस विंचरूया. छकुलीची आमच्या कुरळी केस आहेत, कुरळी, माझ्या बहिणीसारखे, आरतीसारखे कुरळी केस. असं विंचरूया ना, थांब जरा विंचरूया. याच्यावर कशी वाढतात केस? उपाय सांगता का मला? जर तुमच्याकडे काही उपाय असेल तर मला नक्की कमेंट करा. तर हिचा संस्कृतीचा या लेटर्सने अभ्यास घेत होते, नंबर्सनी, पण तिने काही केला नाही. थोडं थोडं दाखवलं. कंगवा इथं आहे, कंगवा इथं आहे इथं. तर तुम्ही कशा प्रकारे अभ्यास घेता मुलांचा ते मलाही कमेंटमध्ये सांगा. तशी छकुली आम्ही सांगितलेलं ऐकते, पण व्हिडिओ काढताना बरोबर मुद्दाम नाटक करतात मुलं. हां, हे बघ, गुड गर्ल. हा कोणता लेटर आहे? कोणतं लेटर आहे ते? कोणतं लेटर आहे? हां, गुड गर्ल. डब्ल्यू कसा असतो का छकुली? डब्ल्यू, डब्ल्यू कसा असतो?
H H.
तुझा बड्डे कधी असतो? बड्डे?
27 ऑक्टोबर दोन.
27 सप्टेंबरला बड्डे असतो. 27 सप्टेंबर.
27 ऑक्टोबर.
ऑक्टोबर म्हणते ही संस्कृती. चलो बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पण तुमच्या मुलांचा अभ्यास कसा घेता ते पण मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Sanskruti chikhalkar या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा चांगला आणि कमेंटही करा, लाईक करा. चलो बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. छकुली बाय कर, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हण.
सबस्क्राईब करा, शेअर करा.
लाईक करा.
लाईक करा.
असं कर, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
लाईक करा कोण म्हणणार?
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Good girl. Bye म्हण.
बाय.